नमस्कार मित्रांनो, आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. याची हार्वेस्टिंग चालू आहे आपल्या बागेची. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा आपण डायरेक्टली दिल्ली एक्सपोर्टला हा सीताफळ पाठवत असतो. यावर्षी जवळपास साठ ते सत्तर रुपये आपल्याला रेट मिळालेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. सुपर गोल्डन सीताफळ
तुला म्हणे बायला बायला पडती.
वीस किलो आणि शंभर ग्रॅमचं हे कॅरेट भरलेलं आहे.
बाय हा ऐकत नाही काही नाही.
या अशा पद्धतीने आपण पहिल्यांदा ह्या जाळ्या भरून घेतो आणि त्यानंतर एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर असं तीन क्वालिटीमध्ये आपण हे बॉक्स भरत असतो. या ठिकाणी हे बॉक्स बनवलेले आहेत आणि कात्रण पण जमा केलेलं आहे.
ओम नमः शिवाय.
हे जे बॉक्स आहेत हे दोन किलोचा बॉक्स आहे आणि त्याच्या शेजारी इकडे हे जे मोठे बॉक्स आहेत तर हे सोळा किलोचा बॉक्स आहे आणि ह्या एका बॉक्समध्ये आठ पेट्या भरल्या जातात. या इकडच्या ह्या ज्या दोन दोन किलोच्या आहेत तर ह्या दोन दोन किलोच्या या पॅक केल्यानंतर आठ बॉक्स भरले जातात. हे बघा, इकडे आत्ता भरून ठेवलेले आहेत. या अशा पद्धतीने एकावरती एक, एका शेजारी एक, दोन असे खाली इकडच्या बाजूला चार आणि इकडच्या बाजूला चार असे आठ बॉक्स भरले जातात. सोळा किलोचं हे एक बॉक्स आहे आणि डायरेक्टली इथून दिल्ली मार्केटला आपण एक्सपोर्ट करत असतो. तुम्हाला पण सीताफळाची लागवड करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. या अशा पद्धतीने बॉक्स पॅकिंग केले जातात. हे दोन किलोचा बॉक्स,
अगं दोन बॉक्स भरले.
या अशा पद्धतीने बॉक्स पॅक करायचे.
नको टाकू बर का.
या अशा पद्धतीने ते आपण एक सीताफळाचं वजन करून बघणार आहोत. पाचशे वीस ग्रामचं हे एक सीताफळ आलेलं आहे आणि आपण हे खाऊन पण बघणार आहोत कसं लागतंय ते. हे बघा, हे असे जम्बो साईजचे आहेत. याचं पण जवळपास पाचशे चाळीस ग्राम वजन आलेलं आहे. आणि आणि हे दुसरं ठेवलं तर हे दुसरं त्याचं पण पाचशे चाळीस, म्हणजे दोघांचं मिळून जर पकडलं तर अकराशे, म्हणजे एका किलोमध्ये आपण हे दोनच सीताफळं जर दिले तर तरी आपलं शंभर ग्रॅम वजन जास्त जातं, पण आपण ते कट करू शकत नाही किंवा कापू शकत नाही, म्हणून यामध्ये कस्टमरचा फायदा होतो अशा ठिकाणी. हे जम्बो साईजचा आपण आता हे जे पाचशे वीस ग्रॅमचं जे आपण बघितलं होतं हे कापून घेतलंय. जवळ या, खायला किती भारी हे दाखवतो तुम्हाला. एक नंबर क्वालिटीचं आहे, खूपच छान. हे बघा मित्रांनो, हा आपला गोल्डन सीताफळाचा बाग आहे, हा इकडे दाखवायला. आणि हे बागेतच आपल्याला एक सीताफळ सापडलं. खूप छान आहे मित्रांनो, खायला एकच नंबर आहे. आणि बियांचं प्रमाण खूप कमी आहे आणि गराचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे. आणि इकडे बाग जर बघितला तर आपण हा शेवटपर्यंत एक ब्लॉग बघूया. आता कटिंग चालू आहे, हे आपले बा मित्र कारागीर लावलेले आहे आपण कटिंग करण्यासाठी. इकडे जर खाली बघितलं मित्रांनो, इकडे हे बघा, खाली जर बघितलं तर खूप प्रचंड प्रमाणामध्ये सीताफळ लागलेलं आहे. हा एक ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. या अशा पद्धतीने हार्वेस्टिंग होते आणि हे ट्रॅक्टर असं आपण लोडिंग करतो इथं. हा आपला सीताफळाचा बाग सहा वर्षांचा बाग झालेला आहे.
मित्रांनो, बाग बघा किती सुंदर आहे आपला. खाली तिकडच्या अर्ध्या बागेपर्यंत जरी नजर फिरवली तर खाली कोण बसलेलं आहे, कोण काम करत आहे हे लगेच आपल्याला दिसून येईल. आणि अशा पद्धतीने प्रत्येकाने बाग आपला स्वच्छ आणि सुंदर ठेवला पाहिजे. हे बघा, चारही बाजूला जर बघितलं खूप छान पद्धतीने अशा पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो. आणि इथे जर बघितलं मित्रांनो, प्रत्येक झाडावरती तीस तीस पस्तीस पस्तीस किलो माल उतरतो दरवर्षी. मागच्या वर्षी एका झाडावरती साधारणतः पस्तीस किलो माल उतरला होता, यावर्षी थोडाफार वाढू शकतो. या ठिकाणी बघा, प्रचंड प्रमाणात असा माल लागलेला आहे. खूप छान. तसेच आपण सध्या आंबा आपल्याकडे झेन आंबा आहे, झेन आंब्याची लागवड चालू आहे आपली. वर्षातून दोन ते तीन वेळा येणार हा झेन आंबा, त्याची पण तुम्ही लागवड करू शकतात. हे आपली कामगारांची टीम आहे. पुढे हे ड्रायव्हर बसलेले आहेत. हो ड्रायव्हर दादा, इकडे पहा. हां ओके. आणि हे इकडं पाठीमागं हे नाना, इकडं हे अजून दोन तीन मुलं आहेत, तो तिकडे एक बसलेला आहे. ऐकर भाऊ. हां चला, ट्रॅक्टर चालू झालेला आहे आणि आपण पण ट्रॅक्टरवर आता उभा राहतून राहतोय आणि चाललोय. आज सीताफळाची हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. बघा मित्रांनो, बाग किती सुंदर आहे आपला.